अशा पद्धतीनं मळ्यामध्ये सावता महाराज आलेले आहेत. ओढ्याच्या काठाला सुंदर असा त्या ठिकाणी वटवृक्ष आहे माई बाप. वावा, सावता महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि ज्यांनी हे पात्र या ठिकाणी साकार केलं, वा आंबी या ठिकाणाहून आमचे बंधू या ठिकाणी आले डॉक्टर साहेब, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि म्हणून ज्यांनी साकार केलंय ते असणारे आमच्या हरिभक्ती परायण दिलीप महाराज खळदकर, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. सावता महाराज ओढ्याच्या काठाला आलेले आहेत. सुंदर असं वड्यातनं खळखळ असं पाणी वाहत आहे, जणू काही चंद्रभागा त्या ठिकाणाहून वाहते. भुंगे गुंजारव करताय, मयूर नृत्य करतायत आणि असणारा त्यांचा तो जो मळा आहे स्वर्गापेक्षाही स्वर्गाला सुद्धा लाजवील अशा पद्धतीनं सावता बाबांचा मळा. आणि मग ओढ्याच्या काठाला बाबा आलेले आहेत. सुंदर शीतल असा मंद वारा वाहतोय. वटवृक्षाचं सुंदर असं वृक्ष आहे आणि त्या वृक्षाखाली सावता महाराज सुंदर असं आसन त्यांनी मांडलेलं आहे आणि मांडी घालून त्या ठिकाणी सावता महाराज बसलेले आहेत. भगवंतांचं चिंतन करताय की मला कधी तो भगवंत भेटेल, भगवंताचं असणार सगुण स्वरूप माझ्या दृष्टीला कधी पडेल. आणि याबाबत भगवंताचं नामस्मरण करत, भगवंताचं चिंतन करत आनंद विभोर सावता महाराज झालेले आहेत. अष्टसात्विक भाव सावता महाराजांच्या हृदयामध्ये त्या ठिकाणी तयार झालेले आहे. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे राम रूप. हृदयामध्ये कंठ दाटून आला आणि यावा कधीतरी कंठ दाटून. जोपर्यंत भगवंतासाठी आपल्या नेत्रातून अश्रू येत नाहीत मायबाप, तोपर्यंत आपला परमार्थ फळाला गेला असं समजूच नाही. कधीतरी डोळ्यामध्ये पाणी यावं, कधी तो मला भगवंत भेटेल, कधी त्याच्या स्वरूपाचं दर्शन होईल. आणि तीच अवस्था आता सावता बाबांची झाली. आणि सावता बाबा आता भगवंताला आळवू लागले, भगवंताचा धावा करू लागले. डगमग डोले माझी, सावता महाराजांच्या अंतकरणातली भाव आहे बरं. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे.
डोले माझी पाण्यावरी नावरे,
जय हो.
डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे.
हो तुझ्या चरणासी वाहे भीमा चंद्रभागा.
तुझ्या चरणासी वाहे भीमा चंद्रभागा.
कसा येऊ देवा झालो मी रे अभागा.
कसा येऊ देवा झालो.
आता तरी एक वेळ, आता तरी एक वेळ, देवा मला पाव रे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे.
डोले माझे पाण्यावरी धाव रे.
जय हो.
पाण्यावरी धाव रे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे.
तुझ पाहण्यासी माझा जीव हा भुकेला.
तुला पाहण्यासी माझा जीव हा भुकेला.
हीन वाटे देवा माझी माझी या मनाला.
हीन वाटे देवा माझी माझी या मनाला.
हो धीर न वाटे देवा माझी या मनाला.
हो धीर न वाटे देवा माझी या मनाला.
येऊ मी कोण्या रीती, येऊ मी कोण्या रीती, दूर तुझे गाव रे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे. हो पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे. डगमग डोले माझे पाण्यावर नाव रे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे. डोले माझे पाण्यावर नाव रे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे. हो डगमग डोले माझे पाण्यावर नाव रे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धाव रे.
हो पंढरीच्या पांडुरंगा
वेगी वेगी धाव.
हो पंढरीच्या पांडुरंगा
वेगी वेगी धाव रे. अशा पद्धतीनं सावता महाराज आर्त भावनेनं भगवंताला हाका मारतायत. आणि असणारी सावता महाराजांची जी हाक आहे, विटेवर असणारा जगाचा चालक मालक असणारा परब्रह्म परमात्मा, परमात्म्यानं ती हाक ऐकली की आता जर मी नाही गेलो तर असणारा माझा सावता प्राणाचा त्याग करेल की काय.
आपले प्राण त्या ठिकाणी टाकू पाहतोय माझा सावता, आणि मी जर नाही गेलो तर माझा सावता त्या ठिकाणी जिवंत राहणार नाही. म्हणून पंढरीचा असणारा तो परमात्मा, जगाचा चालक मालक परब्रह्म विटेवरनं खाली उतरलं आणि परमात्मा आरणच्या दिशेनं निघाले. मायबाप रुक्माईनं पाहिलं, स्वारी कुठेतरी निघाली म्हटले, हात पकडला, सकाळी कुठं? परमात्म्यानं सांगितलं, अगं माझा लाडका भक्त सावता मला हाका मारतोय, माझी विनवणी करतोय, नाही जर गेलो प्राणाचा त्याग करेल. म्हणून पांडुरंग परमात्मा आरणच्या दिशेनं येऊ लागले. मायबाप राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
पंढरीचा, राजा पंढरीचा,
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
रखुमादेवी वरू राजा पंढरीचा,
रखुमादेवी वरू राजा पंढरीचा,
गरिबांचा वाली राजा पंढरीचा,
गरिबांचा वाली राजा पंढरीचा,
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी,
उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी.
पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला,
उभा कसा राहिला विटेवर, उभा कसा राहिला विटेवर, उभा कसा राहिला.
अंगी शोभे पितांबर पिवळा,
अंगी शोभे पितांबर पिवळा,
गळ्यामध्ये वैजयंती माळा.